रोल, रोल। दरवाजा बंद करून घ्या आज बाहेर आज बाहेर करू नका लॉक करून ठेवा कोणाला घेऊ आणि तुम्ही बाहेरच थांबा त्यांना सांगायला नाही तुम्ही बाहेरच थांबा त्यांना सांगायला पूजा लिंक अलेका। एक तो सर एक मिनट बसली

आपत्ती कोसळलेली आहे अतिशय चुकीच्या पद्धतीने शत्रूवरही असा प्रसंग येऊ नये असा प्रसंग घडलेला आहे सत्तावीस पर्यटक त्या ठिकाणी नाव विचारून मारले गेलेले आहेत त्यामधील सहा पर्यटक महाराष्ट्रातील पर्यटक आहेत ते तर मारले गेले आहेत परंतु त्याचबरोबर हजारो पर्यटक या महाराष्ट्रातून पर्यटन करण्याकरता काश्मीर येथे गेलेले आहेत काहीजण त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत काहीजण घाबरलेले आहेत प्रचंड या हादशामुळे ज्येष्ठ नागरिक आहेत लहान मुलं आहेत प्रत्येकजण हवालदिल झालेला आहे त्यांना मदत करण्याच्या दृष्टीने सातत्याने एकनाथ शिंदेसाहेब असतील श्रीकांत शिंदे असतील आमचे खासदार असतील त्याचबरोबर देवेंद्रजी असतील यांना सातत्याने फोन येत आहेत घाबरलेल्या अवस्थेमध्ये सर्व जनजीवन तिथे ठप्प झालेलं आहे अशावेळी ऑलरेडी ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी आमचे युवा नेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आमचं पथक काश्मीरमध्ये पाठवलं त्यांचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर स्वतः त्या ठिकाणी पोहोचले महाराष्ट्रातील पर्यटक जे विविध हॉटेल्समध्ये अडकलेले आहेत त्या ठिकाणी काही का जखमी लोक आहेत त्यांच्या का आहे, मदत करण्याच्या दृष्टीने पावलं उचलली आणि सगळ्या लोकांना विमानतळ असेल सुरक्षित ठिकाणी आणण्याचं काम केलं सातत्याने लोकांचे फोन चालू होते आणि मग आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब हे स्वतः त्या ठिकाणी पोचले राज्य सरकार मदत करत आहे राज्य सरकारने सुद्धा पर्यटकांना आणण्याच्या दृष्टीने पाऊल उचलले उचललेले आहेत परंतु आपणास माहीत आहे की ईशाळवाडीसारखा प्रसंग होता एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते सरकारी यंत्रणा होती परंतु सरकारी यंत्रणेला प्रोत्साहन देण्याकरता सहा तास त्या ठिकाणी डोंगर चढून एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी पोहोचले कोल्हापूरमध्ये पूर होता एकनाथ शिंदेसाहेब स्वतः पोहोचले केरळमध्ये पूर आला होता एकनाथ शिंदेसाहेब स्वतः पोहोचले त्यांचा तो स्वभाव आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे ते सच्चे शिवसैनिक आहेत आणि लोकांची मदत करण्याकरता लोकांना एक धीर देण्याकरता एकनाथ शिंदेसाहेब त्या ठिकाणी पोहोचले आणि म्हणून सकाळी गांजा लावून जे सकाळी भुकण्याचं काम करतात ते संजय राऊत त्यांच्यावर टीका करत आहे की एकनाथ शिंदे त्या ठिकाणी जाण्याची गरज काय मग काय एकनाथ शिंदे साहेब थंड हवेच्या ठिकाणी जायला पाहिजे जा होतं का तुमचे नेते काय ॲम्स्टरड्राम कुठे लंडन या ठिकाणी फिरायला गेलेत त्या ठिकाणी त्यांनी जायला पाहिजे जा होतं का नक्की काय संजय राऊत उत्तर द्या त्यांनी कुठे जायला पाहिजे जा होतं सरकार तर मदत करते परंतु एकनाथ शिंदेसाहेबांच्या स्वभावात आहे स्वतः ते प्रत्येक ठिकाणी पोहोचत असतात अहो नरेंद्र मोदी साहेब त्यांचा परदेश दौरा सोडून पुन्हा भारतात आले अमित शहाजी स्वतः पहलगामला पोचले तर आपल्या महाराष्ट्रातील लोकांच्या मदतीला एकनाथ शिंदेसाहेब पोचत असतील तर तुम्हाला मिरच्या का लागल्या तुम्ही का टीका करताय मराठी लोकांच्या अस्मितेची भाषा करणारे आपण महाराष्ट्राच्या हिताची गप्पा मारणारे आपण का नाही दौरा सोडून आलात अहो साधी पाण्याची बाटली तरी तुम्ही पाठवली का हो त्या ठिकाणी तुम्हाला काय अधिकार आहे संजय राऊत तुम्हाला एकनाथ साहेबांच्या वरती टीका करण्याचा अधिकार काय मी तुम्हाला माहिती देतो की काल पंच्याहत्तर लोकांचं ज्येष्ठ नागरिक महिला या ठिकाणी विमान सरकार तर मदत करते परंतु आम्ही आपली जबाबदारी समजून काल शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदेसाहेबांतर्फे पंच्याहत्तर प्रवासी घेऊन विमान मुंबईत पोचलं आत्ता दुपारी एकशे पंच्याऐंशी प्रवासी त्या ठिकाणी घेऊन या ठिकाणी विमान मुंबईत येणार आहे रात्रीसुद्धा एकशे पंच्याऐंशी प्रवासी यांचं विमान या ठिकाणी येणार आहे आणि तुम्हाला माहीत आहे का त्यामधील जवळजवळ पंचेचाळीस लोक असे आहेत वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते अतिशय वाईट परिस्थिती आहे सी आर पी एफच्या कॅम्पमध्ये राहत होते असे पंचेचाळीस लोक आहेत त्या ना त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदेसाहेबांनी केलेली आहे तुम्हाला मिरच्या झोंपतात काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ल्या झाल्यानंतर इतर म्हणेल पाकिस्तान आणि आय एस आयचा अजेंडा ते नेरेटिव्ह चालवण्याचं काम काल संजय राऊत यांनी केलं देशातली लोकांवर हल्ला होतो महाराष्ट्रातील पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतायत अनेक जण जखमी आहे आणि काल संजय राऊतांची भाषा काय होती हिंदू मुस्लिम अशा पद्धतीचं देशात वातावरण आहे म्हणून अशा प्रकारची कृत्य होत आहेत अमित शहा यांनी राजीनामा द्यावा नरेंद्र मोदी यांनी राजीनामा द्यावा सरकार कुचकामी आहे अहो देशातील हा देशावरचा हल्ला आहे सर्वांनी मिळून आपण देशातील पंतप्रधान असतील सरकारला मदत करायला पाहिजे तर आपण आय एस आयची भाषा बोलताय पाकिस्तानची भाषा बोलत आहे कशासाठी आपण अशा पद्धतीने वागताय आणि आज आज संजय राऊत यांनी कोलांटी उडी मारली आपण आज पाहिलं असेल आज पाठिंबाची भाषा करता याचं कारण काय माहिती आहे कालचं त्यांची जी भूमिका होती ना त्यावेळी देशातल्या लोकांनी ठरवलं आता या संजाला चपलाने हाणायचं लोक त्याला चपलाने हाणणार होते म्हणून आज ते दिल्लीला पळाले आणि हे सर्व खबर त्यांचा जो नेता थंड हवेमध्ये सुट्टीची जे मजा घेत आहेत ना त्यांच्यापर्यंत ती खबर कळली त्यानंतर आज त्यांना कोलांटी उडी मारायला लागली मी तर म्हणतो या संजय राऊत यांचे पाकिस्तान आणि आय एस आयची भाषा जे बोलत आहेत त्यांचीच चौकशी व्हायला पाहिजे की नक्की काय आजही ते म्हणत आहेत आजही ते आज भारतीय जनता पार्टी या देशामध्ये धार्मिक वातावरण बिघडवत आहे अशा पद्धतीची भाषा आजही त्यांनी केलेली आहे म्हणजे आय एस आयचीच भाषा बोलतायत ना की हे जे काही घडतंय याला धार्मिक वातावरण त्याला जबाबदार आहे अशा पद्धतीची भाषा आय एस आयची भाषा पाकिस्तानची भाषा जो संजय राऊत करतोय भले ते गांजा मारून करत असतील परंतु त्यांची चौकशी व्हायला पाहिजे हा आमचा आरोप आहे आमची ही मागणी आहे आणि एकनाथ शिंदेसाहेब तर सच्चे शिवसैनिक त्या आहेत हो तो त्यामुळे त्यांच्यातला शिवसैनिक हा जागा होतो आज त्यांनी जी सर्वपक्षीय बैठक आहे एकीकडे म्हणतात की सर्वपक्षीय बैठक आहे आणि आमचा देशाच्या जे काही सरकार निर्णय घेईल त्यांना पाठिंबा आहे अशा पद्धतीची भाषा बोलतात आणि त्यांचा एकही खासदार सर्वपक्षीय जे लीडर्स आहेत त्यांच्या बैठकीला हजर राहत नाही आमच्याकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे त्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी गेलेले आहेत अरविंद सावंत अरविंद सावंत म्हणतात की कुठल्या तरी स्टँडिंग कमिटीच्या बैठकीला आहेत त्या मिटिंगला आहेत म्हणून मी येणार नाही आणि संजय राऊत हे सुद्धा रिमोट ठिकाणी आहेत म्हणून ते येणार नाहीत असं पत्र त्यांनी किरण जिज्जू जे जा आहेत जे संसदीय कामकाज मंत्री त्यांना दिलेल्या या पत्राची कॉपी माझ्याकडे आहे सपशेल खोटं बोलण्याचं काम आज अरविंद सावंत यांनी केलेलं आहे आज आपण सकाळी पाहिलं असेल संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये जाऊन प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे सकाळी जे भुंकतो त्याप्रमाणे ते भुंकलेले आहेत पण अरविंद सावंत सपशेल काय खोटं बोललेले आहेत हे तुम्हाला समोर पुरावा देतो अरविंद सावंत म्हणतात टुडे वाईल द फ्लोर लीडर्स हॅव बीन इन्व्हाइटेड टू द ऑल पार्टी मिटिंग बाय द गव्हर्मेंट बोथ श्री संजय राऊत अँड आय आर ऑफिशियल पार्लिमेंटरी स्टँडिंग कमिटी डेलिगेशन इन डिफरंट पार्ट्स ऑफ द कंट्री आता संजय राऊत काल मुंबईत होते आज दिल्लीत त्यांच्या घरी होते पण ते काय म्हणतात की बोथ स्टँडिंग कमिटीच्या मिटिंगला आहेत वाईल द लोकेशन्स आर सो रिमोट दॅट वी कॅनॉट रीच द न्यू दिल्ली इन टाईम अँड ओनली द फ्लोर लिडर्स अलाव टू अटेंड वी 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 वूड ॲप्रिसिएट एनी ऑपॉर्च्युनिटी टू जॉईन द डिस्कशन अँड ब्रिफिंग वी वूड बी हायली ओबिलाईज इफ द गव्हर्मेंट कॅन लेटर जॉईन ओवर अ सिक्युलर व्हिडिओ कॉन्फरन्स लाईन आता तुम्ही बघा की रिमोट एरियामध्ये अरविंद सावंत आहेत आणि संजय राऊत आहेत काल मुंबईत होते आज दिल्लीमधली प्रेस कॉन्फरन्स तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह केलेली आहे म्हणजे यांना जे काही आपल्या देशात जो दहशतवाद माजलेला आहे आपल्या लोकांवरती जो काही हल्ला झालेला आहे मृत्यूमुखी आणि महाराष्ट्रातली लोक आहेत त्यासाठी सरकारने बैठक बोलवले परंतु त्या बैठकीला उपस्थित राहणं महत्त्वाचं वाटत नाही स्वतःची भूमिका मांडणं वाटत नाही आणि त्याकरता खोटं बोलत आहे अरे अरविंद सावंत स्टँडिंग कमिटीच्या मिटिंगला असतील ती मिटिंग सोडून त्यांनी त्या मिटिंगला हजर राहायला पाहिजे नरेंद्र मोदी साहेब साऊथ आफ्रिकेचा दौरा सोडून त्या ठिकाणी हजर झाले तुमचे नेते सोडा ते रूममध्ये बसतात ते थंड हवेच्या ठिकाणी आहेत परंतु संजय राऊत राज्यसभेमधले तुमचे लिडर्स आहेत ते दिल्लीमध्ये आहेत काल मुंबईत होते आणि तुम्ही खोटं सांगताय खोटं पत्र लिहिताय की रिमोट ठिकाणी आहेत ते पोचू शकत नाही यावरून या, या दहशतवादी कृत्य जी वाढतायत या देशात वाढतायत त्याबद्दल तुम्हाला काही देणं घेणं नाही आहे तुम्ही थंड हवेमध्ये मजा घेण्यामध्ये मशगुलात हे सिद्ध होतं राष्ट्रीय सुरक्षेच्या मुद्द्यावरती तुम्हाला बैठकीसाठी वेळ नाही आहे त्यावरून या देशातील या देशाबद्दल तुमची किती आत्मीयता आहे हे दिसून येत आहे साहेब असा एक प्रश्न निर्माण होतो की गिरीश महाजन गेलेला आहे आणि ते गेले असताना सर्व पर्यटन सुखरूप घेत असताना तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना का झालं होतं म्हणजे सरकार म्हणजे कुठेतरी ताम्या नाहीये आणि श्रेयवादाची आहे का प्रश्न आहे का अशा प्रश्न निर्माण होता नेमका तथ्य काय हे संजय राऊतांचे प्रश्न आहेत संजय राऊतांचे प्रश्न तुम्ही सांगा की एका वेळी एक विमान जात आहे सरकार मदत करते सरकारी यंत्रणा मदत करते पण त्याचवेळी आणखी जर त्या लोकांना मदत होणार असेल तर प्रॉब्लेम काय चाळीस पन्नास लोकांचा विषय नाही येतो हजारो लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत सरकार पन्नास शंभर लोकं घेऊन आले जर आणखी विमानाची अरेंजमेंट केली त्याचवेळी आणखी शंभर लोक आले त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत लहान मुलं आहेत तुम्ही त्या ठिकाणची परिस्थिती बघा आपण सगळे व्हिज्युअल्स बघा तुम्ही व्हिडिओ बघा लोकांमध्ये भावना काय लोकं घाबरलेले आहेत त्यांना वेळेत वेळेमध्ये आपल्या मुंबईत यायचं आहे आपल्या मायदेशात त्यांचे नातेवाईक घाबरलेले आहेत अनेक लोक जखमी आहेत त्यांना औषधोपचार करणं हे महत्त्वाचं नाही आणि जेव्हा एखादा नेता त्या ते ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांसारखा जातो त्यांना धीर मिळतो आज त्या ठिकाणी सगळ्यांना एकत्र गोळा करणं आज काश्मीरसारखं राज्य आहे त्या ठिकाणी यंत्रणा राबवणं आपापले असलेले सोर्स वापरून जास्तीत जास्त मदत करणं अहो ईर्षाळवाडीला सहा तास डोंगर चढून एकनाथ शिंदेसाहेब गेले का सरकारी यंत्रणा नव्हती परंतु ते गेल्यामुळे त्या अधिकाऱ्यांमध्ये प्रोत्साहन मिळालं जोर मिळाला काम करण्याची स्फूर्ती वाढली जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्याला कुरघोडी श्रेयवा म्हणता अहो पंचेचाळीस लोक रेल्वेने गेले होते पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे मध्ये अडकले एका सी आर पी एफच्या गरीब लोक खाण्याचा प्रॉब्लेम होता सी आर पी एफच्या ते लोक राहत होते त्या लोकांना एकनाथ शिंदेसाहेबांनी आत्ता विमानतळावर आणलं आणि ती लोकं पहिल्यांदा विमानात बसत आहेत रेल्वेने गेलेली लोक आहेत पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत हे काम ह्या कामाला कुरघोडी म्हणतात आणि तुम्ही बसून जे करताय तुम्ही काल जे संजय राऊतांनी स्टेटमेंट केलं ही कसली स्टेटमेंट आहे ही कुरघोडी नाही आहे देशाच्या विरोधातलं काम नाही आहे देशातल्या महाराष्ट्रातील लोक मृत्युमुखी पडत आहेत शेकडो लोक त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि तुम्ही अमित शहा साहेबांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची भाषा करताय आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टीने जे केलेलं वातावरण आहे हिंदू मुस्लिम त्यामुळे देशातलं वातावरण बिघडलं अहो आज सकाळी संजय राऊत सकाळी घुंकले दिल्लीतून पण तू आज दादरमध्ये मोर्चा निघतो अमित शाह त्यांचा एक आमदार त्या मोर्चामध्ये असतो अमित शाह साहेबांनी राजीनामा द्यावा ही काय परिस्थिती आहे ही कुरघोडी नाही आहे हे राजकारण नाही आहे याला काय तुम्ही म्हणणार आणि लोकांना मदत करण्याकरता जर एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या स्वभावानुसार जर त्या ठिकाणी पोचले असतील तर त्याला कुरघोडी म्हणता अरे महाजन साहेब आहे जोडीला एकनाथ शिंदे साहेब आहेत काम करण्यासाठी गती भण्याने रिझल्ट दिला आहे सरकारी मदतीवरती आम्ही गप्पा नाही मारत आहोत सरकार तर मदत करते सरकार म्हणून सुद्धा त्या ठिकाणी एकनाथ शिंदेसाहेब काम करतायत आणि शिवसेनेतर्फे त्यांच्या तर्फे सुद्धा त्यांनी सेपरेट विमानांची व्यवस्था केली जेणेकरून लवकरात लवकर ती लोक मायदेशात येतील त्यांना दिलासा मिळेल त्यांच्या नातेवाईकांना दिलासा मिळेल त्याला तुम्ही कुरघोडी म्हणता हे बघा याला काय तुम्ही म्हणणार याला याला कुरगोडी नाही म्हणत तुम्ही पेड लोकांकडून नरेंद्र मोदींजींना विरोध करायची त्यांची भूमिका कशी चुकीची आहे हे लोकांसमोर आणायचं याला काय म्हणणार तुम्ही आज मोदींकडनं ही अपेक्षा होती का डायरेक्ट त्यांनी पाकिस्तानवर बॉम्ब टाकावा अरे देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने काहीतरी नियोजन असेल पंतप्रधानांचं त्या दृष्टीने त्यांनी पावलं उचललेली आहेत आणि तुम्ही त्याला विरोध करताय एकीकडे म्हणायचं की देश जो निर्णय घेईल जे सरकार निर्णय घेईल त्याला पाठिंबा द्यायचा आणि दुसरीकडे इंदिरा गांधी यांच्या काही डिसिजन त्यावेळी लोकांसमोर आणायची ह्या देशाच्या परिस्थितीला मी काही जास्त बोलणार नाही हे देशामध्ये ही जी काय परिस्थितीला कारणीभूत कोण आहे हो कोण आहे या काँग्रेसमुळे ते देशाची बरमाती झाली ना कशा करता देशावरती जेव्हा संकट आलं आहे ना त्यावेळी नरेंद्र मोदीजी आणि अमितभाई शाह यांच्या पाठीमागे राहायला पाहिजे पण अशा पद्धतीने विरोधकी राजकारण करत आहे ते निषेधात्मक आहे हे बघा पहलगाम या ठिकाणी जी काही घटना घडली त्यावेळी जी काही परिस्थिती होती ती परिस्थितीबद्दल देशाचा संरक्षण आज नाही म्हटलं तरी काश्मीर म्हटलं तरी एक देशाची बॉर्डर आहे संरक्षणाच्या दृष्टीने सरकार त्यांचं नियोजन करत असतं आणि सरकारच्या भूमिकेवर स सरकारच्या संरक्षण सिद्धतेवरती संशय व्यक्त करणं मला योग्य वाटत नाही बघा काश्मीर हा देशाचा अविभाज्य घटक आहे त्या ठिकाणी पर्यटनाला चालना तर मिळालीच पाहिजे त्याकरता जर काही चांगल्या गोष्टी होत असेल तर नक्कीच ती स्वागतानं आहेत आम्ही म्हणतोय ना की आम्ही सरकारची मदत सरकारची मदत सरकारचीच असणार आमच्याकडनं जे करतो आहे त्याचा खर्च आमचाच असणार ना जी मदतीची जे मदत जी, जी, जी आम्ही करतोय तो आमचाच असणार त्यात वेगळं काय खर्चाचा विषय काय येतो यात अरे लोकांना मदत करणं त्या ठिकाणची परिस्थिती बा तुमचे सगळे बांधव त्या ठिकाणी गेलेले आहेत मीडियाचे प्रतिनिधी त्यांना विचारा लोक काय भेदरलेल्या अवस्थेमध्ये आहेत <laughs> अजूनही हजारांच्या आसपास त्याच्या जवळपास ज्यांच्याशी संपर्क झाला आहे अजूनही वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये काही दुर्गम भागामध्ये त्या ठिकाणी काश्मीरमध्ये काही ठिकाणी फोन लागत नाही आहे तर ते बरेचसे पर्यटक श्रीनगर वयास या ठिकाणी येत असतात अजून विमानं त्या पद्धतीत सुरू नाही झालेली आहेत काही रेल्वेनी गेलेली आहेत काही गाड्यांनी गेलेली आहेत त्यांची परिस्थिती नाही आहे पुन्हा विमानाने यायची त्यामुळे त्यांचं ती माणसं शोधणं त्यांना एकत्र आणणं त्यांची व्यवस्था करणं ही फार मोठं काम आहे आणि शिवसेना म्हणून जर एकनाथ शिंदेसाहेब किंवा उपमुख्यमंत्री म्हणून जर एकनाथ शिंदेसाहेब त्यात मदत करत असतील स्वतः गेले असतील पूर्ण यंत्रणा राबवत असतील तर कुणाला ऑब्जेक्शन घेण्याचं कारण काय तुम्ही करा तुम्ही विमानतळावरती तुमच्या पक्षाचे नेते कुणाच्या स्वागतासाठी उभे राहिलेले फुलं घेऊन पाण्याची बाटली तरी तुम्ही पाठवली का तिकडे मदती प्रत्येकाची परिस्थिती असते परंतु अशा वेळी पाणीसुद्धा पाण्याची बाटलीसुद्धा मिळत नाही त्यामुळे ती दहा रुपयाची पाण्याची बाटलीसुद्धा फार महत्त्वाची असते ती मदत त्या ठिकाणी पाणी देणं फार महत्त्व तीसुद्धा तुम्ही पाठवली नाही पण तू काही लोकांना भेटायला तुमचे नेते विमानतळावर उपस्थित होते तेव्हा नाही लाज वाटली आम्ही एकनाथ शिंदे साहेबांवरती टीका केली आणि आपली लोकं कशी त्या ठिकाणी जायची कशाला मोठा गप्पा मारत आहेत हे बघा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो जे बोटचेपे धोरण वक अमेंडमेंट बिलाला अरविंद खान मी त्यांना सामंत सावंत म्हणत नाही अरविंद खान आणि संजय मुल्ला वक अमेंडमेंट बिलाला त्यांनी राज्यसभेत आणि यांनी लोकसभेत ज्या पद्धतीत विरोध केलेला आहे त्यावरून त्यांची भूमिका स्पष्ट झालेली आहे आजही कालचंही त्यांचं स्टेटमेंट हेच होतं की देशामध्ये हिंदू मुस्लिम याच्यामध्ये जे धार्मिक वातावरण बिघडवण्याचा जो प्रयत्न झालेला आहे त्यामुळे अशा घटना अशा घटना घडतायत हे संजय राऊतांचं स्टेटमेंट होतं अरविंद सावंत यांनीसुद्धा आमच्या मशिदी आमचं वक वफ कायदा अशा पद्धतीची भाषणांमध्ये उल्लेख केला होता आज अरविंद जे खान आहेत खोटं पत्र त्या ठिकाणी देत आहेत जर या सर्वपक्षीय नेत्यांनी जर कुठला निर्णय घेतला पाकिस्तानच्या विरोधात असेल आणखी कोणाच्या विरोधात असेल तर आम्ही त्या निर्णयात नव्हतो आम्ही त्या बैठकीला नव्हतो असं अल्पसंख्याक किंवा मायनॉरिटीजला सांगण्यासाठी आम्ही मोकळे राहू या केवळ एका कारणासाठी अशा पद्धतीच्या भूमिका उभाट्याने घेतलेल्या आहेत काल कालचं त्यांचं जे स्टेटमेंट आहे काल जे त्यांनी केलेलं स्टेटमेंट आहे आज संजय राऊतांनी मारलेली कोलांटी उडी आणि साडे अकरा वाजता त्यांचा एक आमदार दादरमध्ये अमित शहा यांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीचा जो मोर्चा काढतोय यावरून हे बोटशेपे धोरण आहे कुठल्या तरी समाजाला खुश करण्यासाठी अशा पद्धतीच्या भूमिका त्यांची आहे त्यांचे नेते थंड हवेच्या ठिकाणी बसलेले आहेत एकही साधं स्टेटमेंट यावर करत नाही आहेत यावरून त्यांची भूमिका काय आहे हे लोकांच्या लक्षात आली पाहिजे ओके अरे भाऊ एकत्र दिले जाता कशासाठी